नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, पवारांचे शहाऐंशी पैकी बावन्न उमेदवार रेसमध्ये असू शकतात. कुठले आहेत ते उमेदवार जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. काही फोटोंचे सौजन्य हे बोल भिडू. तर पहिले आहेत जयंत पाटील, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामधनं मोठा होल्ड जयंत पाटलांचा आहे. एकोणावीसशे नव्वद पासून आमदार आहेत आणि ही दोन हजार चोवीसची निवडणूक देखील जयंत पाटील हे घेऊन जाणार आणि शहाऐंशी पैकी बावन्न मधले पहिले जयंत पाटील असू शकतात. पुढचे आहेत राजेश टोपे, घनसावंगी विधानसभा मतदारसंघ. विभाजनाचा सगळ्यात मोठा फायदा राजेश टोपेंना होणार. संघटित मतदान आणि त्यांचं संघटनात्मक राजकारण हे घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि यावेळेस घाटगे आणि उढाण यांच्यामध्ये होणारी विभाजनी विभागणी ही राजेश टोपे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार. त्यांचं मतदान हे ठरलेलं आहे आणि जे मतदान त्यांच्याकडे येणार नाही ते मतदान उढाण आणि घाटगे या दोघांमध्ये विभाजित होऊन राजेश टोपे घनसावंगीमधनं आपला गड राखतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढचा मतदारसंघ आहे मुंब्रा कळवा. जितेंद्र आव्हाड या मतदारसंघामधनं तीन टर्म आमदार आहेत, चौथी टर्म देखील घेऊन येतील अशी आशा तुतारीच्या सर्वच जनतेला आहे. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघामधनं जितेंद्र आव्हाड शरद पवारांच्या सोबत एकनिष्ठ आणि त्याचाच परिणाम म्हणून जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळव्यामधनं आपली शीट राखू शकतील. पुढील आहेत समरजित घाटगे, गत टर्मला अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढलेले आहेत. राजे आहेत आणि प्रचंड मोठा जनसंपर्क आहे, प्रचंड मोठी ताकद आहे. शरद पवारांची ताकद देखील घाटगेंच्या पाठीशी आहे. समरजित घाटगे कागलमधनं आपली शीट ही निवडून आणतील. अठ्ठ्याऐंशी हजार मतांचं बॅकिंग त्यांच्याकडे ऑलरेडी आहे. दोन हजार एकोणावीसला अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळवलेली होती. हसन मुश्रीफांचा यावेळेस कागलमधनं पराभव हा जवळपास समोर येतो आहे. पुढील आहेत बाळासाहेब पाटील, कराड उत्तरमधनं शरद पवारांचे उमेदवार, पाच टर्म उमेदवार राहिलेले आहेत. धैर्यशील कदम आणि मनोज घोरपडे यांच्या विरोधात पृथ्वीराज चव्हाणांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. शरद पवारांचे बाळासाहेब पाटील कराड उत्तरमधनं निवडणूक निवडून येऊ शकतात. तर मानसिंग नाईक शिराळा विधानसभा मतदारसंघातले जयंत पाटलांचे समर्थक, संस्थात्मक राजकारणामध्ये मोठा होल्ड आणि मोठी वोट बँक त्यांची आहे. भाजपचे सम्राट महाडिक हे त्यांच्या विरोधात आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघामधनं मानसिंग नाईक शरद पवारांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत रोहित पवार. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधनं रोहित पवार यांच्या उमेदवारीसाठी शरद पवारांकडनं ते निवडून येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु मोठी टफ यावेळेस रोहित पवार यांच्या विरोधात प्राध्यापक राम शिंदे यांनी दिलेली आहे. ओबीसींचं एकीकरण त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा संपूर्ण प्रकार कर्जत जामखेडमध्ये बघायला मिळालेला आहे आणि त्याच जोरावरती शरद पवारांची ताकद रोहित पवारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे निश्चितच रोहित पवार देखील शरद पवारांची तुतारी कर्जत जामखेडमधनं वाजवू शकतात. पुढील तर राणी लंके, पती खासदार झाल्यानंतर मोठी ताकद मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत. अजित पवार गट ही निवडणूक लढवतोय आणि या निवडणुकीमध्ये राणी लंके तुतारी वाजवतील, आघाडी घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. पुढील तर रोहित पाटील, तासगाव विधानसभा मतदारसंघ, आर आर पाटील यांचे चिरंजीव आणि शरद पवारांची ताकद स्वतःचं आणि आर आर पाटलांचं मोठं केडर त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. संजय काका पाटलांच्या विरोधात पारंपरिक लढत आहे. संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील. रोहित पाटील पुन्हा एकदा या मतदारसंघामधनं पहिल्यांदा आमदार होतील आणि तुतारी वाजवतील. तर पुढील आहेत प्राजक्त तनपुरे. राहुरी विधानसभा मतदारसंघ, शिवाजी कर्डिले विरुद्ध प्राजक्त तनपुरे झालेली लढत. जयंत पाटील यांचे ते भाचे आहेत. मोठी ताकद राष्ट्रवादीची त्यांच्या सोबत आहेत आणि राहुरीमधनं चांगलं काम देखील त्यांनी यावेळेस केलेलं आहे. त्या कामाच्या जोरावर प्राजक्त तनपुरे राहुरीमधनं विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील आहे तर अशोक पवार, शिरूर विधानसभा मतदारसंघ, शिरूरमधनं जनसंपर्क चांगला ठेवलेला आहे. अजित पवार गट विरोधात आहे आणि शरद पवार गटाचे एकमेव आमदार हे सध्या अशोक पवार आहेत आणि यावेळेस देखील ते आपला गड राखतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. पुढील आहेत हर्षवर्धन पाटील, भाजपमधून राष्ट्रवादी शरद पंत चंद्र पवार गटात आलेले हर्षवर्धन पाटील इंदापूरचे माजी आमदार राहिलेले आहेत. इंदापूरच्या संस्थात्मक राजकारणावर मोठा त्यांचा होल्ड आहे आणि दत्ता भरणेंच्या विरोधात निवडणूक लढलेल्या आहेत. मराठा ओबीसी फॅक्टर या मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला आहे. दत्तात्रय भरणे ओबीसींचं नेतृत्व करतायत. ओबीसींना एकत्रित करण्यासाठी दत्ता भरणेंनी मोठी फौज कामाला लावलेली आहे. इंदापूरमधनं शरद पवारांची ताकद हर्षवर्धन पाटलांना मिळते आहे आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधनं तुतारी वाजवतील, विजयाच्या दिशेने जातील अशा आशा पल्लवित झालेल्या आहेत. पुढील आहेत प्रशांत जगताप, हडपसर विधानसभा मतदारसंघामधनं पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शरद पवार गटाचे, पुण्याचे महापौर देखील राहिलेले आहेत. अजित पवारांच्या चेतन तुपेंच्या विरोधात निवडणूक लढली आहे. ठाकरे गटाने हडपसरवरती दावा दाखवलेला होता, परंतु प्रशांत जगतापांना पवारांनी उमेदवारी देत विजयाच्या रेसमध्ये आणलेला आहे. पुढील आहेत सुधाकर भालेराव. उदगीरमधनं उमेदवारी मिळवलेले सुधाकर भालेराव दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये आमदार होते. गोपीनाथ मुंडे गटाचे समर्थक म्हणून मोठी ओळख त्यांची आहे. भाजपमधून शरद पवार गटात गेलेले आहेत. अजित पवार गटाच्या संजय बनसोडे यांच्या विरोधात जी वातावरण मतदारसंघात तयार झालंय त्याचा फायदा सुधाकर भालेराव यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर पुढील आहेत राजेंद्र शिंगणे. सिंदखेड मतदार सिंदखेड राजा मतदारसंघामधनं ही एकतर्फी लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि राजेंद्र शिंगणे शरद पवार गटामध्ये होते, परंतु युतीमधनं आपल्याला तिकीट मिळणार नाही याची जाणीव झाली. त्यानंतर शरद पवारांकडे आल्यात आणि मराठा आणि वंजारी मतं या ठिकाणावर निर्णायक आहेत. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी मतांचं चांगलं समीकरण त्यांनी जुळवलेलं आहे. राजेंद्र शिंगणे विजयाची तुतारी वाजवतील अशा सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर पुढील आहेत चरण वाघमारे. तुमसर विधानसभा मतदारसंघामधनं दोन हजार चौदा साली भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. राजू कार कोरेमोरे हे त्यांच्या विरोधात लढलेले आहेत. जनविकास फाउंडेशनमधनं मोठी समाजकार्य केलेलं आहे. चरण वाघमारे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पृथ्वीराज साठे बीड जिल्ह्यातला केज विधानसभा मतदारसंघ भाजपच्या नमिता मुंदडा यांच्या विरोधात लढत झालेली आहे. मागच्या वेळेस दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेली होती. दलित आणि मराठा मतं निर्णायक आहे. मराठा ओबीसी आरक्षण वाद आणि या केजमध्ये मराठा मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटलांनी केज विधानसभा मतदारसंघाची निवड केलेली होती उमेदवार देण्यासाठी आणि तो एक महत्त्वाचा फॅक्टर पृथ्वीराज साठे यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. पृथ्वीराज साठे विजयाची तुतारी वाजवू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. पुढील आहेत रोहिणी खडसे. अवघ्या काही हजार मतांनी दोन हजार एकोणावीसला पराभव पत्करावा लागलेला होता. एकनाथ खडसे यांचं मोठं केडर त्यांच्यासोबत आहे. भाजपच्या तिकिटावर पराभव झालेला होता. लेवा पाटील समाजाची मोठ्या मतांची बँक त्यांच्यासोबत आहे. चंद्रकांत पाटील शिंदे गटाचे त्यांच्या विरोधात निवडणूक लढतात. तर रोहिणी खडसे विजयाची तुतारी यावेळेस नक्की वाजवतील. लेवा पाटील मतं ही अतिशय निर्णायक ठरतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. विजय भांबळे जिंतूर विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक जिंकू शकतात. दोन हजार एकोणावीसला केवळ तीन हजार सातशे सतरा मतांनी पराभव झालेला होता. मेघना बोर्डीकर यांच्या वडिलांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा फायदा विजय भांबळे यांना जिंतूरमधनं होण्याची शक्यता वर्तवली जाते. विजय भांबळे विजयाची तुतारी वाजवतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. प्रतापराव ढाकणे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधनं बबनराव ढाकणे यांचे सुपुत्र आहेत. मो-, वडिलांचा मोठा वारसा मिळालेला आहे, मोठा जनसंपर्क आहे. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधनं मराठा ओबीसी आरक्षण लढ्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून हे ओबीसी समाजाचं मोठं केडर हे प्रताप ढाकणे यांच्या पाठीशी आहे. शिवाय बबनराव ढाकणे यांचा मोठा जनसंपर्क आणि वडिलांचं केडर हे प्रतापराव ढाकणे यांच्या सोबत आहे. त्यामुळे प्रतापराव ढाकणे हे देखील विजयाची तुतारी वाजवतील असा अंदाज शेवगाव पाथर्डीमधनं वर्तवला जातोय. मोनिका राजळे यांचा पराभव होण्याची शक्यता शेवगाव पाथर्डीमधनं व्यक्त केली जाते आहे. पुढील बबलू चौधरी अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. बदनापूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार चौदाला दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती, एकोणावीसमध्ये पीछेहाट झालेली होती. दोन हजार चोवीसला विजयाची तुतारी वाजवतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा वाद याच मतदारसंघामधनं पुढे आलेला आहे. बबलू चौधरी नारायण कुचे यांना टफ देतील आणि विजयाची तुतारी वाजवतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पुढील चंद्रकांत दानवे भोकरदन विधानसभा मतदारसंघ दोन वेळा राष्ट्रवादीकडून आमदार राहिलेले आहेत. संतोष दानवेंकडून पराभव स्वीकारावा लागलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वाद, त्याचबरोबर मराठा केडर हे सं चंद्रकांत दानवे यांच्या सोबत उभं राहण्याची शक्यता आहे. चंद्रकांत दानवे यांना केलेल्या वक्तव्यांचा फटका लोकसभेला बसला होता, त्याचा फटका पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला विधानसभेच्या स्वरूपाने संतोष दानवेंच्या स्वरूपात भाजपला बसणार आणि पवारांचे चंद्रकांत दानवे विजयाची तुतारी फुंकणार असा अंदाज भोकरदनमधनं व्यक्त केला जातोय. संदीप नाईक बेलापूर विधानसभा मतदारसंघामधनं बंडखोरी करत शरद पवारांचे उमेदवार झाल्यात. भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्यासोबत सामना झालेला आहे. एकाच घरात शरद पवार गट आणि भाजपची उमेदवारी आहे, परंतु संदीप नाईक मोठं केडर ठेवून बेलापूर विधानसभा मतदारसंघामधनं विजयाची तुतारी वाजवतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. दिलीप खोडपे जामनेर विधानसभा मतदारसंघ गिरीश महाजन यांचे अतिशय जवळचे आहेत. मराठा आरक्षण फॅक्टर अतिशय महत्त्वाचा आहे. दिलीप खोडपे यांना पवारांनी उमेदवारी दिलेली आहे आणि यावेळेस मंत्र्यांचा पराभव होईल यामध्ये गिरीश महाजनांचं नाव आलं आहे. त्यामुळे दिलीप खोडपे जे गिरीश महाजनांच्या विरोधात ही निवडणूक लढतात आणि शरद पवारांचे उमेदवार आहेत ते जामनेरमधनं विजयाची तुतारी वाजवतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पुढील आहेत गुलाबराव देवकर जळगाव ग्रामीण दोन हजार नऊला आमदार राहिलेले आहेत, पवारांशी एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि ग्रामीण भागात मोठी पकड आहे, त्यामध्ये मोठा होल्ड त्यांचा आहे आणि तेच मोठं जाळं पुन्हा एकदा गुलाबराव देवकर स्वतःसाठी या निवडणुकीमध्ये त्यांनी वापरलेलं आहे. त्यामुळे गुलाबराव देवकर आणि गुलाबराव पाटील अशी झालेली लढत गुलाबराव देवकर विजयाच्या तुतारीने संपवतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. पुढील आहेत सतीश चव्हाण गंगापूर विधानसभा मतदारसंघ प्रशांत बंब यांचा पराभव करीत सतीश चव्हाण हे पदवीधर विधान पदवीधर मतदारसंघाचे तीन टर्म आमदार राहिलेले सतीश चव्हाण हे प्रशांत बंब यांचा पराभव करत गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी फुंकतील अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. पुढील आहेत पांडुरंग बरोरा, शहापूर विधानसभा मतदारसंघामधनं दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते. दोन हजार चोवीसला पुनरावृत्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पुढील आहे राहुल मोटे, भूम परांडा विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली सलग दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या विरोधात निवडणूक लढतात. संस्थात्मक राजकारणाचा मोठा बेस आहे आणि ओमराजे निंबाळकरांचे अतिशय निकटवर्ती आहे. ओमराजेंच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला मोठी मदत राहुल मोटेंनी केली होती, त्याची परतफेड ओमराजे निंबाळकर विधानसभेला करणार आहेत. भूम परांड्यातून यावेळेस तानाजी सावंतांना पराभूत करत राहुल मोटे विजयाची तुतारी फुंकू शकतात अशी शक्यता निर्माण झालेली आहे. संदीप क्षीरसागर बीड विधानसभा मतदारसंघामधनं लढतायत. एक टर्म आमदार आहेत. विरोधात क्षीरसागर घराण्यातीलच आव्हान दिलेलं आहे. अजित पवार गट ही मोठा गट यामध्ये आहे. संदीप क्षीरसागर यांनी बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या विजयात महत्त्वाचा वाटा उचललेला होता आणि आता बाप्पा विधानसभेला तुम्हाला माझं काम करावं लागेल. भर स्टेजवरती संदीप क्षीरसागरांनी बजरंग सोनवणेंना सांगितलं होतं. बजरंग सोनवणेंची ताकद यावेळेस संदीप क्षीरसागरांच्या पाठीशी उभी राहिली आहे आणि बीडमध्ये मुस्लिम मतं निर्णायक ठरणार आहेत. संदीप क्षीरसागरांचा मोठा होल्ड मुस्लिम मतदारांवरती आहे. मराठा मतदार देखील निर्णायक आहेत आणि स्वतः ओबीसीतून येत असल्याने ओबीसींची देखील मतं मिळवतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सर्व समाजाच्या मतांच्या जोरावर संदीप क्षीरसागर बीडची जागा काढतील आणि विजयाची तुतारी फुंकतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. पुढील सचिन दोडके खडकवासला विधानसभा मतदारसंघामधनं निसटत्या मतांनी पराभव झालेला होता. शरद पवारांचे एकनिष्ठ आहेत, मोठं केडर यांचं खडकवासल्यात आहे आणि यावेळेस विजयाची तुतारी निश्चित फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील उत्तमराव जानकर माळशिरस विधानसभा मतदारसंघामधनं राम सातपुते यांच्या विरोधात लढले होते. यावेळेस राम सातपुते यांच्याच विरोधात आहेत, परंतु यावेळेस मोहिते पाटील घराण्याचं मोठं केडर उत्तमराव जानकरांच्या सोबत असल्याने शरद पवार गटाची तुतारी माळशिरसमधनं फुंकणार असा मोठा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील नंदिनी बाभुळकर चंदगड विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच संधी मिळालेली आहे. शरद पवारांच्या निकटवर्ती आहे. बाबासाहेब कुपेकरांच्या त्या कन्या आहेत आणि चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता नंदिनी बाभुळकर यांच्याबद्दल व्यक्त केली जाते आहे. माणिकराव शिंदे येवला विधानसभा मतदारसंघ छगन भुजबळांचे कट्टर विरोधक आहेत. छगन भुजबळांनाच येवल्यामध्ये घेऊन येणारे माणिक शिंदे आहेत, परंतु आपल्या वादामुळे कट्टर विरोधक बनलेले आहेत आणि आता शरद पवारांचे उमेदवार आहेत. मोठा फटका या येवल्यामध्ये बसण्याची शक्यता आहे. माणिकराव शिंदे विजयाची तुतारी फुंकू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. गणेश गीते नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं गिरीश महाजनांचे निकटवर्ती होते, ओबीसी मतांची बेरीज करू शकतात आणि नाशिक पूर्वमधनं तुतारी फुंकू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. अजित गव्हाणे भोसरी विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटातून अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश केला आहे. भोसरीमध्ये चांगला जनसंपर्क आहे. विलास लांडेंची महत्त्वाची भूमिका आहे. महेश लांडगेंच्या सोबत टक्कर दिलेली आहे. अजित गव्हाणे भोसरीमधनं विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. विनायक पाटणी कारंजामधनं मोठी मतं यांच्या सोबत आहेत आणि माजी आमदार राजेंद्र पाटणी यांचे चिरंजीव आहेत. वडिलांच्या निधनाची साथ सहानुभूती त्यांच्या सोबत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे आणि पाटणी समाजाची मोठी मतं त्यांच्या सोबत असल्याने कारंजा विधानसभामधनं विनायक पाटणी विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. मोहन जगताप माजलगाव विधानसभा मतदारसंघामधनं भाजपातून शरद पवार गटात प्रवेश केला आहे. प्रकाश सोळंके यांच्या अँटी इन्कम्बन्सीला टॅकल करणार आहेत. मोहन जगताप शरद पवारांचे उमेदवार आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या अंतरवाली सराटीपासून जवळ असलेला मतदारसंघ आहे. मोठं आंदोलनाचं लोन या ठिकाणी आहे आणि शरद पवारांनी मराठा कार्ड खेळण्याची ही एक महत्त्वाची जागा आहे. मोहन जगताप विजयाच्या दिशेने जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. पुसद विधानसभा इंद्रनील नाईक आणि शरद मैंद यांच्यात होणारा सामना. अहमदपूर विधानसभा विनायकराव पाटणी बाबासाहेब पाटील यांच्यात होणारा सामना. विनायकराव पाटील तुतारी फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. माढा विधानसभा अभिजित पाटील विजयाच्या दिशेने जातील, तुतारी फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. विक्रमगड विधानसभा सुनील भुसारा विजयाच्या दिशेने जातील आणि तुतारी फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. प्रतापराव नाईक किनवट विधानसभेमधनं तुतारीचा आवाज घुमण्याची शक्यता आहे. मोहोळमधनं राजू खरे हे पवारांचे विजयी उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. मुरबाडमधनं तुतारी फुंकणार, विजयाचा मुरबाड विधानसभा मतदारसंघ राखणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. बागलाणमधनं दीपिका चव्हाण या आहेत. तर मूर्तिजापूर हा विधानसभा मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणात तुतारीचं वातावरण निर्माण झालं आहे. दौंड विधानसभा मतदारसंघामधनं रमेश थोरात विजयाच्या दिशेने जातील, तुतारी फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. काटोल विधानसभा मतदारसंघ सलील देशमुख वडिलांच्या मोठी ताकद सलील देशमुखांना मिळणार आहे, तुतारी फुंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. वडिलांचं मोठं केडर आहे, गृहमंत्री राहिलेले आहेत आणि आता सलील देशमुखांना उमेदवारी शरद पवारांनी जाहीर केली आहे. पिंपरीमधनं सुलक्षणा शिलवंत या उमेदवार आहेत आणि त्या देखील विजयाची तुतारी फुंकतील अशी अंदाज व्यक्त केला जातोय. मोर्शी विधानसभा गिरीश कराळे, उमेश यावलकर, राजेंद्र देवेंद्र भुयार अशी मोठी लढत होती आहे. मोर्शीमधनं देखील तुतारीचा उमेदवार निवडून येईल अशी शक्यता वर्तवली जाते. मयुरा काळे आर्वी विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवारांचे उमेदवार मयुरा काळे विजयाच्या दिशेने जातील आणि तुतारी फुंकतील असा आवाज शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, ही ती बावन्न विधानसभा मतदारसंघ होती ज्यामधनं शरद पवारांचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील, विजय खेचून आणतील अशी शक्यता वर्तवली जाते. यापैकी कोण कन्फर्म विजयी होऊ शकता कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या फोटोंचे सौजन्य स्रोत बोल भिडू. धन्यवाद.